पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव देखना खिल्लार आहे, मोठ्या मापाचा आहे आणि तेलसंग प्रकाश मोरे उर्फ पप्पू यांच्या मोठ्या वळूची आपण मुलाखत घेतली होती विजापूर यात्रेमध्ये. त्या वळूचा हा खोंड आहे, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. पाहू शकता किती मोठं माप आहे आणि अशा प्रकारचे अथणी तालुक्यातले प्रकाश मोरे यांच्या तेलसंग येथील वळूचे भरपूर वळू आणि खिल्लार मोठ्या मापाचे कालवडी गाई अथणी यात्रेमध्ये आलेले आहेत पाहण्यासाठी. पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड आहेत. यावरू?
ಮುತ್ತೂರು.
तालुका?
ಜಮಖಂಡಿ.
जमखंडी, जिल्हा बेळगाव.
ಹಾಂ, ಏ ಬಾಗಲಕೋಟೆ.
बागलकोट. Yes sir.
Mahadeva.
किंमत?
2.5.
दात?
ಎರಡಲ್ಲಿ ಇದಾವೆ.
किती?
ಎರಡಲ್ಲಿ ಇದಾವೆ ಬಾಯಾಗ.
पाहू शकता, दोन दाते आहेत सर्व खोंड. आपण पाहू शकता, दोन दाते आहेत, 2.5 लाख किंमत सांगतायत. शेती कामाला सर्व चालतात.
हा, शेती.
Mobile number?
6362311283.
पुन्हा एकदा सांगा.
Pune.
Mobile number.
63.
पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी कोणाला हवा असेल तर मालकांशी संपर्क साधा. तिकोंडी राजा लाईनचा आहे म्हणतायत, यांनी पण नवीनच आणलाय. पाहू शकता, अशा प्रकारचा सुंदर आखीव रेखीव देखणा वळू आहे, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक, नाव सांगा पुन्हा एकदा.
सुभाष लक्ष्मण डंगी. सायकन अरटाळ, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
Mobile number?
Mobile number 9606214022.
काय भराय किती घेत आहे?
15.
पाहू शकता, अशा प्रकारचा सुंदर देखणा खोंड आहे, विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि मालक इकडे आहे ना, किंमत सांगा याची.
याचे 1,80,000 सांगते.
हा. 1,80,000 रुपये.
होय.
किती वय आहे त्याचं?
हां.
वय काय आहे? वय?
होय, 15 महिन्याचं.
15 महिन्याचं.
होय.
कशासाठी वापरलाय? त्याचं काय वडिलाची वंशावळ माहिती आहे?
वडाचे होय.
हा.
आमचाच आहे.
तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा.
सुभाष लक्ष्मण डंगी.
हा.
सायकन अरटाळ, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
यावरू?
अरटाळ.
अरटाळ.
हां.
तालुका अथणी.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
बेळगाव. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार गाई भेटतात इकडे. अशा प्रकारचे कालवड आहेत. सुंदर चेहऱ्याला देखण्या, नाजूक, आखीव रेखीव कालवड आहेत. पाहू शकता, अशा प्रकारचे कालवडी भेटतात. अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या गायी पण आहेत. आज सोमवार, उद्या मंगळवारचा दिवस यात्रा चालेल. 3 दिवस झाले यात्रा भरलेले आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेला भेट देऊ शकता. एकदम सुंदर देखणे, आखीव रेखीव, पांढरे शुभ्र खिल्लार भेटतात इथे मोठ्या मापाचे. अशा प्रकारचे खिल्लार आहेत, पाहू शकता. पाहू शकता, अशा प्रकारचे खूप मोठे दावण आहे. सुंदर आखीव रेखीव खिल्लार कालवड आहेत, पाहू शकता. बैल आहेत आणि अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या गायी पण आहेत इथं. कालवडे आहेत ही. हे खोंड आहेत, पाहू शकता. बैल आहेत मोठ्या मापाचे नैसर्गिक रेतनासाठी. पाहू शकता, अशा प्रकारचे बेळगाव जिल्ह्यात मोठ्या मापाचे खिल्लार आहेत. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. किती दात झाला मला खेळ? सायदाती. कुठल्या लाईनचा वंशावळ काय माहीत आहे? निवर्गी लाईन. पाहू शकता, निवर्गी वंशावळीचा आहे. सुंदर देखणा, आखीव रेखीव, मोठ्या मापाचा आहे. पाहू शकता, असं मोठ्या मापाचा सुंदर देखणा, आखीव रेखीव आहे. निवर्गी लाईनचा आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. किती गाय भरवल्या आतापर्यंत याच्याकडून? किती गाय भरवल्या? 800 गाय. मालकाचं नाव काय आहे? राहुल संजू शिंदे. गाव अथणी, तालुका बेळगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. अथणीमध्ये कुठं, कुठल्या रोडला आलं? जत रोडला. Mobile number 8951906152. किती घेताय गाय भरवा एक? 1500 रुपये घेताय. किती दाती झाला आता? सायदाती. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे सुंदर खिल्लार आहेत. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. सुंदर देखणे, आखीव रेखीव पण आहे.
पाहू शकता, अशा प्रकारचे लाईन आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. निवर्गी लाईनचा आहे, पाहू शकता. मालकांचं सांगणं आहे 800 गाय भरवल्या. निवर्गी लाईनचा आहे, शांत आहे. बैल मोकळा उभा राहतोय न दाव लावता, शांत चित्ताने. कितीला सौदा झाला? कितीला घेतला? किती जाते? चार जाते. कुठली लाईन म्हणून घेतला? वंशावळ?
वंशावळ नाही, दारात आपलं हे असाच एक माझ्याकडे खोंड आहे पाळणारा, त्याला जोड.
कुठे घेतला?
पहिल्यापासून आहेच माझ्याकडे, बच्चा असल्यापासून.
कुठे घेतला पण तुम्ही गाव?
सांगोल वाळव्याला घ्या.
वाळवा तालुका, सांगली, वाळवा. काय नाव?
वकिला वाळवा.
कितीला घेतला हा?
197.
197. पाहू शकता, अशा प्रकारची 197ची खरेदी झालेली आहे. वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे घेतलेला आहे. संजू शिंदे, अथणी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव यांच्याकडून. बिनकासऱ्याचा मोकळा राहतोय बैल, पाहू शकता.
गळवण कमी आहे, आरत पारत शर्यतीला पळवायसारखं आहे, शांत आहे. पाहू शकता अशा प्रकारच्या लांबलचक मोठ्या मापाच्या चेहऱ्याला आखीव रेखीव देखण्या नाजूक गळवण कमी उचपुऱ्या लांबलचक कालवड भेटतात तुम्हाला अथणी यात्रेमध्ये. पाहू शकता ही पण कालवडच आहे. ही छोटीशी नाजूक कालवड आहे, पाहू शकता. हे कोणाचे आहे मालक? कोणाचे आहे? वय काय?
हा, मराठी नाही हो, कन्नड.
वय 5 महिने.
5 महिने.
आप्पा
अप्पा बड.
बडीदरची, दरीबडची, दरीबडचीचा कोणाचा?
हा.
गोळी मालक, दरीबडची गोळी मालक.
हा.
पाहू शकता दरीबडचीला एकच वळू आहे, तो मडसनाळ काम्याचा आहे. जत यात्रेमध्ये आलता पांढरा शुभ्र.
बाबू बाबू बाबू.
पाहू शकता मडसनाळ काम्याची मुलगी आहे दरीबडची वळू. 12,000 किंमत सांगतायत. मडसनाळ काम्या लाईनचे आहे, दरीबडची येथील वळू आहे. आपण जत यात्रेत त्याचा व्हिडिओ बनवला होता. येस सर, मालक
मुरुगेश मेत्री.
यावर
ಅತ್ನಿ.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. Mobile number?
84 31 49 69 76.
हां हां. ते पलीकडची कालवड कोणाचे आहे? ते मालक दुसरे आहेत. पाहू शकता मोठ्या मापाची सुंदर कालवड आहे. खूप देखणी सुंदर चपळच्या लाग आहे. माप बघू शकता, गळवण कमी, चेहऱ्याला नाजूक. किती महिन्याची गाभ आहे?
4.
4 महिन्याची. जालगेरी, जालगेरीच्या वळूपासून गाभण आहे, 4 महिने. किंमत आहे
1,10,000.
1,10,000. मालक नाव?
ಮಾಲಕ್ ಮುರುಗೇಶ್ ಮೇತ್ರಿ.
हां, अथणी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
ಅಥಣಿ. ಹಾ.
पाहू शकता, अथणी यात्रा सिटीमध्ये भरते, त्याच्यामुळं जिकडे जागा गावेल तिकडे जनावरं बांधली जातात. पाहू शकता. हां, यूट्यूब चॅनल. हां हां, सोडतो ना. हां, पाहू शकता, अशा प्रकारे जिथे जागा सापडेल तिथे जनावरं बांधली जातात रोडच्या कडेने. आणि पाहू शकता, कालवडे आहेत ह्या तीन. अशा प्रकारच्या कमी वयाच्या कालवडी, मोठ्या उचपुऱ्या लांबलचक कालवडी, खोंड भेटतात इथे. पांढरे शुभ्र, जवळजवळ सगळेच पांढरे शुभ्र जनावरं इथे येतात. बऱ्यापैकी ड्राय एरियातली जनावरं असल्यामुळे खाण्यापिण्याची थोडी आबळ झालेली असते आणि ही व्यापारी वर्गाचे आहेत. पाहू शकता, सुंदर आटरून शरीराची कालवड आहे. फक्त थोडं खाण्यापिण्याच्या आबळीमुळे ही झालेली आहे, नाहीतर कालवड भरल्यानंतर खूप सुंदर दिसेल. पाहू शकता, खूप सुंदर कालवड आहेत. 14 आणि 15 2 दिवस अजून यात्रा आहे. 14 आणि 15 तारखेला ज्यांना यायचं ते येऊ शकतात. धन्यवाद. पाहू शकता, ह्या सीझनमधली सर्वात मोठी यात्रा लास्टची असल्यामुळे इथे अथणीमध्ये भरपूर स्टॉक येतो छोट्या कालवडांचा, खोंडांचा आणि बैलांचा लास्टचा. त्याच्यामुळे जिथे गावात जागा गावेल तिथे बांधले जातात. पाहू शकता, अशा प्रकारचे. दरवर्षी हनुमान जयंतीच्या दिवशीपासून यात्रा भरते. मागील वर्षी आपण हनुमान जयंती दिवशी पहिल्यांदा आलतो, नंतर एकदा आलतो. पाहू शकता, दूर दूरपर्यंत जनावरं आहेत इकडे. खूप लांब लांबपर्यंत, तिकडं बाजार तळापर्यंत पाहू शकता, खूप लांबपर्यंत जनावरं आहेत. अजून इकडे भरपूर लांबपर्यंत यात्रा आहे, पलीकडे जायचं आहे आपल्याला. इकडे मराठी कन्नडचा बऱ्यापैकी प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे कन्नड भाषिक एक तरी पाहिजे. कारण की काही वेळेस कसं होतं, कन्नडमध्ये 1000 म्हटले तर मराठीत ते बोलताना लक्ष म्हणतात, म्हणजे लाख सांगून जातात. त्याच्यामुळे त्यांचं पण म्हणजे त्यांनाही समजत नाही की आपण मराठीत काय बोललो. त्यामुळे शक्यतो यात्रेला इथं आल्यानंतर द्विभाषिक एक बरोबर पाहिजे. पाहू शकता, इकडे रायबाग रोडकडे पाहू शकता. इकडे दूरपर्यंत, लांब लांबपर्यंत जिकडे जागा भेटेल तिकडं जनावरं बांधलेली असतात, कारण ह्या यात्रेमध्ये सगळ्यात जास्त मोठा स्टॉक म्हणजे छोट्या वर्षाच्या आतील, 1.5 वर्षाच्या आतील खोंडांचा येतो. आणि लास्टची सीझनमधली यात्रा असल्यामुळे प्रत्येकाला आपापल्या जवळचे छोटी खोंड कालवडी विकण्यासाठी लवकरात लवकर विकून उन्हाळ्यात पैसे करायचे असतात. त्याच्यामुळे इथे भरपूर मोठ्या प्रमाणात छोटे खिल्लार कालवड खोंड येत असतात, पाहू शकता.